मी Ganesh Awari, MH मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. जागतिक आदिवासी दिनानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे अकोल्यामध्ये येणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी संगमनेर मतदारसंघाचे आमदार अमोलजी खताळ आपल्यासोबत आहेत. विश्वासू सहकारी म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. स्वागताला तुम्ही आज इथं आलेत. खूप चांगलं वातावरण आहे, परंतु जे काही 4-5 दिवसांपासून ज्या काही घडामोडी आपण बघतोय, दोन गट पडलीत, काय समजायचं?
नाही, काही मतभेद असतील, परंतु लवकरच ते सुद्धा जुळवण्याचा आमचा प्रयत्न राहील. दुर्दैवाने असं होणं अपेक्षित नव्हतं, कारण ज्यावेळेस अकोल्यासारख्या तालुक्यात म्हणजे माझा संगमनेरचा दौरा मी रद्द करून ज्यावेळेस आमचे सहकारी मारुतराव म्हणले की बुवा आम्हाला 9 ऑगस्टला इथं करायचं आहे, तर मी म्हणलो साहेब संगमनेर नंतर घेऊ, पहिलं अकोला तालुक्यात आले पाहिजे.
आपले आदिवासी बांधव आहेत, जी काही परंपरा जपतायत, त्यांनी
आणि आपल्या पक्षाचे सर्वोच्च नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब येत असताना हे दुर्दैवाने असा प्रकार कोणी करायला नाही पाहिजे. तेव्हा पक्ष निश्चितच पक्षाने याची वरिष्ठ पातळीवर दखल घेतलेली आहे. त्यामुळं या पुढील कालावधीत जे मनभेद झाले असतील तर ते आम्ही बसून त्यातून योग्य मार्ग काढू.
साहेब अकोल्यामध्ये येऊ नये, अनेक प्रयत्नही झालेत.
नाही, शिंदे साहेबांना येऊ नये म्हणून प्रयत्न झाले नाही झाले हे मला माहीत नाही, परंतु शिंदे साहेब अकोल्यामध्ये येणार हे मला खात्री होती. कारण ज्या दिवशी मारुतरावांना आम्ही भेटलो होतो त्यावेळेस शिंदे साहेब म्हणजे एकदा शब्द दिला म्हणजे तो पूर्ण करणारा नेता ही त्यांची ख्याती आहे. त्यामुळे किती अडथळे आले असते, किती प्रयत्न झाले असते, तरी जो शब्द साहेबांनी दिला होता तो साहेब आज पूर्ण करताय.
मारुती मेंगळांचा ज्या दिवशी प्रवेश झाला, शिंदे साहेबांनी स्वतः सांगितलं होतं का मारुती मी येणार म्हणजे येणार. साहेबांनी तो शब्द पूर्ण केलाय.
निश्चित मी तेच सांगितलं ना, किती अडथळे आले, किती प्रयत्न झाले, तरी जो शिंदे साहेबांनी शब्द दिला होता मारुतीरावांना, आमचे डॉक्टर भोरसाहेब असेल, सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी प्रयत्नातून जे प्रयत्न अडथळे झाले त्याच्यावर मात करून आज शिंदे साहेब येत आहेत. शिंदे साहेबांच्या स्वागतासाठी बघा अकोला म्हणा, आदिवासी बांधव म्हणा, असा ओसंडून वाहतो आमचे संगमनेर सगळे इच्छुक आहेत. मग हेलिपॅडवरती सुद्धा ही गर्दी बघितल्यानंतर मी आल्यावरच मला प्रश्न पडला की अरे बाबा हे थोडं आवरावं लागेल आपल्याला, कारण आपला नेता हा सामान्य माणसांमधला नेता आहे. हा नेता काही जास्त लावा प्रोटोकॉल हा भानगडीत पडत नाही, पण परंतु एक कार्यकर्ते म्हणून आपल्या नेत्याची सुद्धा काळजी घेणं आपली जबाबदारी आहे.
आपल्यासोबत अमोलजी होते, त्यांनी देखील त्यांची बाजू मांडलेली आहे, प्रतिक्रिया दिलेली आहेत. आपल्याबरोबर मारुती मेंगाळ आहेत. मारुती, तुम्ही ज्या वेळेला प्रवेश केला, ज्या काही घडामोडी आपण सगळ्या बघितल्या, ते MH मराठीने देखील दाखवलेलं आहे. तर शिंदे साहेबांना तुम्ही एक शब्द दिलाय का साहेब हा टप्पा पाहिलाय, दुसरा टप्पा कधी आता बाकीचे सरपंच?
आणि आता आम्ही जो काही प्रवेश केला, स्वतः खताळ साहेब होते, बाकीचे बोरसाहेब असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा पक्ष प्रवेश केला होता. आणि ती झाकी होती, आता पिक्चर आम्ही बाकी आम्ही म्हणत होतो. सकाळपासून तुम्ही अकोल्यात पाहताय ना भूतो ना भविष्य. म्हणजे मी पण 10-12 वर्ष या तालुक्याच्या राजकारणामध्ये आम्ही काम केलेलं आहे. अनेक नेते येताना आम्ही पाहिलेले, पण इतकी प्रचंड मोठी गर्दी ही जी काय आपण पाहतोय ती शिंदे साहेबांच्या स्वागताला या ठिकाणी खरं तर जमलेली आहे. एक आदिवासी म्हणून मला या गोष्टीचा अभिमान आहे का आदिवासी समाजाच्या या उत्सवाला महाराष्ट्रातला हा एक पहिला नेता आहे का तो त्यांच्या उत्सवामध्ये सहभागी होतोय, त्यांचे प्रश्न समजून घेतोय आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी खरं तर हे सगळे.
आपले आदिवासी बांधव आहेत, जी काही परंपरा जपतायत, त्यांनी सांगितलंय की आमच्या मानधनासाठी आमची कला जपावी म्हणून आज काय पाठपुरावा होणार आहे?
खरं तर या देशाचा मूळ मालक कोण असेल तर तो आदिवासी समाज आहे. पिढ्यानपिढ्या गेल्या अनेक वर्षांपासून आपला आदिवासी समाज आपली रूढी परंपरा, चालीरीती, संस्कृती टिकवत आणि जपत आतापर्यंत आलेला आहे. आणि म्हणून जसं राज्यामध्ये इतर कलाकारांना जसं सन्मानपूर्वक काही मानधन दिलं जातं, तसं हे पण आपले कलाकार बांधव आहेत आणि म्हणून त्यांचा देखील सुद्धा विचार व्हावा यासाठी आमची सगळी आमचे मार्गदर्शक मग खताळ साहेब असतील, भोर साहेब असतील, बाकी लंगे साहेब असतील, जे पक्षाचे काही लोकप्रतिनिधी आहे ते त्यांच्या स्तरावर ते करतील आणि आदिवासी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचा नक्की पुढाकार असेल.
नक्कीच. भोर साहेब देखील या ठिकाणी आहेत. साहेब, तालुक्यासाठी तुमचं खूप मोठं योगदान आहे. बोला बोला, आजचा जागतिक आदिवासी दिन आहे, बोला.
नाही नाही, आता कसं आहे, हे जे जागतिक दिन आहे, आदिवासी दिन, त्यासाठी ज्या वेळेला मेंगाळ साहेबांनी प्रवेश घेतला, मेंगाळ साहेबांनी त्यांच्या सर्व सहकार्याने प्रवेश घेतला, त्याच वेळी ते डिक्लेअर केलं होतं की 9 तारखेला मोठा आदिवासी मेळावा अकोल्यामध्ये भरतो आणि त्याच वेळेला साहेब बोलले मी येतो. आणि साहेबांचं कसं, एकदा शब्द दिला की दिला, ते फार किती कामं. आणि त्यांनी काय केलं, मोठे कार्यक्रम, कारगिलसारखे कार्यक्रम बाजूला ठेवून आज आपल्याकडे येतात, हेच खरं अकोलेकरांनी त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत, एवढंच मी. धन्यवाद.
साहेब,
आज खरं तर एक आनंदाचा क्षण आहे. जागतिक आदिवासी दिन आहे आणि आमचे नेते या दिनानिमित्त ज्या भागामध्ये, अकोले भागामध्ये फार मोठा समाज बांधव या ठिकाणी आहे आणि आमचे त्या समाजाचे नेते मारुती भाऊ मेंगाळ, त्यांचे सर्व ज्यांनी नव्यानं शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, या सर्वांच्या विनंतीनुसार साहेबांनी शब्द दिला. डॉक्टर भोरसाहेब असतील, तरी आमचे मित्र आमदार खताळ साहेब आहेत, तर यांच्या सर्वांच्या मागणीनुसार साहेबांनी शब्द दिला आणि थोड्याच वेळात ते या ठिकाणी येत आहे. खरं तर संपूर्ण राज्यासह आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील जागतिक या आदिवासी दिनाचं फार मोठं स्वागत होत आहे. आमच्या तालुक्या, माझ्या नेवासा तालुक्यामध्ये देखील अनेक कार्यक्रम होते, परंतु ज्यावेळेस त्याच्याही पेक्षा मोठा कार्यक्रम मी सर्वांची परवानगी घेतली आणि आज आपले नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब येत आहे आणि हजारोच्या संख्येनं आदिवासी समाज बांधव या ठिकाणी लोटलेला आम्ही येताना बघितला.
आणि म्हणून या दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नक्कीच आपल्यासोबत जे काही अमोलजी खताळ होते, मारुती मेंगाळ असतील, भोर साहेब असतील, हंगे साहेब असतील, सर्वांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे आजचा जो काही कार्यक्रम जो काही आहे, जागतिक आदिवासी दिन जो काही आहे, अकोले तालुक्यातील समस्या असेल, अडीअडचणी असतील, ज्या काही अकोल्याच्या विकासामध्ये अजून काय काय अपेक्षित आहे याच्यासाठी देखील आज पाठपुरावा केला जाईल आणि मागणी देखील काही त्यांच्याकडं सांगितलं जाईल की आमच्या अकोल्याला अजून काय गरज आहे, काय विकास करायचा आहे, काय आमचे प्रकल्प आहेत, कुठे अडीअडचणी आहेत, आदिवासी बांधवांच्या समस्या काय आहेत, कलागुणांना वाव मिळण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून काय काय प्रयत्न करता येईल, अशा अनेक ज्या काही बाबी आहेत हे देखील आज त्यांच्यापर्यंत पोहोचवले जातील. प्रतिनिधी Ganesh Awari, सचिन खरात, MH Marathi, Agastyanagar, Ahilyanagar.